तिकडं काय जायचं मग?
हम्म.
शेव खात्यातला का?
हम्म.
शिव शिव हाय होय तवा, शिव हाय की शिव खात्यात.
काय काय असं
हांडका
ते कसे जित लागे तुझी आई.
हांडका पाहुणा आहे का घालू?
तोंडातली शेव खा पहिल्यांदी.
गिळ आधी जातान गुतून मरून मुठभर शेवसाठी.
पाहुण्याचं लय ध्यान असतंय त्यामुळेच.
कवा खाल्लं होतं का नाही तुमच्या खानदानाने?
कसं आहे तू बघ, हाय का असं काढतात म्हणून तर
भारी चांगलं.
असं टोमणं देतात ना, थांबाला खाऊन घेऊन दे कालतात. कसं आहे
हो का आता कसं तोंड उघडलंय.
बरं आहे.
काय नाही, रात्रीच रातचा पाऊस झाला का इकडं?
भाकर खाल्ली का?
खाल्ली.
सांगा पावसाचं मला वाटतच होतं तुम्ही पैसे मागत असताना म्हणून.
पैशाचं नाही आहे का माझं?
हम्म हम्म
रातचा पाऊस इकडं झाला का?
हम्म.
काय वारं सुटलं होतं, बका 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 बका. म्हणलं सासूबाईचं शेड गेलंय काय, उडून बघून यावा. आणि रातभर हो तुमची पोरगी त्या गोणीवर बसून होती या एवढ्या पावसात. मला लय वाईट वाटलं.
तरी म्हणलं आमच्या शेडची कशी काळजी तुम्हाला वाटली.
हा ना, आणि ते मला बघावलंच नाही. म्हणलं जाऊन दे, लयच गरगळत आहे ना, जाऊन आत्याकडून पैसे आणू आणि पत्र तरी नव्हे टाकू म्हणलं.
लईच गोड बोलातात तुम्ही.
बरोबर ना? बरोबर.
ही लागली मान वावळायला नटरंगी.
काय ना ट्रकी?
खुशाल नवऱ्यासारखं पैसे वळून अशी करते.
अहो नाही,
हे तर काय कागद झाडाला तोडायचेत काय नोटा?
नाही.
मग कुठून आल्या ती सोनं बिनं बी काय त्याच्याकडे बघू नका.
सोनं लयच, सोनं मोडायला कसं आहे हो आता?
आणि पैसे कुणाकडे आहेत? आणि तरी म्हणलं आमचे पत्र उडलेले तुम्हाला काळजी कशी लागली जावायला?
अहो तुमच्या उडानात का आमच्या तर राहून द्या ना जागेवर द्या.
नाही तेव्हा आमचं खायचं न्यायचं काढतात, मला खाऊ घास खाऊ देणार.
चला घे त्यांना आवरा आवरा म्हणा, चला आणि घ्या पैसे बँकेतून काढून द्या. परत संध्याकाळी पाऊस येईन, काय करताना बरं पाऊस आल्यावर परत?
लगेच गोड्यावर बसायचं. नाही तर नोटा आम्ही थाप्या आणून ठेवल्यात त्या द्यायच्यात तुम्हाला.
माहिती तुमच्याकडलं
त्यामुळे तिला गाय गाय घेऊन आलात, माझा तोंडाला घास तोंडात करून टाकलाय तुम्ही.
शेव ठेव आणि माग दडू दडू ठेव.
काय शान बिशन.
पाहुणा लय हाय, थांब थांब तू.
अरे लेकी रे, मला तर द्या सोडून, पण तुला तरी नाही का द्यावा? काय आल्या आल्या शेववर झडप हाणली, जसं काय गारीने कोंबडीच्या पिलावर झडप हाणली असं केलंय गप कोणी.
हे पाहुणा ती माझी सारखी चर्चा करतात म्हणूनच त्यांना तोडून ताट इकडे दडवलंय म्या.
मी नाही का पुढं?
अहो ते जाऊन द्या.
तू हाय पण तुला नंतर घरात नेऊन घालते की.
ती सोनं खा पण ते घे पटकुनी पैसे आणि चला बरं.
ओके असं आहे म्हणून
दे बरं घरात जाऊन पैसे चल.
तो बापान काय नोटा आणून ठेवल्या का घरात?
अहो लय थपी तुमच्याकड, कमून काळजी करता, मला माहिती ना. हा मग बापाकड, तिच्या बापाकड काय येत?
कशाची थपी? तुम्ही मोजा आलते काय?
तिचा बाप हा हाग म्हणेन तिचा हागतोय.
मोजा आलते काय थपी तुम्ही?
तिच्या बापाकड काय येत, मला काय माहित काय हागत.
काय नोटा हागतो का मग? हाग म्हणेन तिथं हागतो म्हणले नोट जावई राग या जोगत बोलतात बरं का. मग टेम्पर सारखं तर एक तर खाय प्यायची लुस्कान झाली माझी.
कशाची?
ही खात होते ती गपकिनी आलीस नवऱ्याला घेऊन.
लय जित लागे बघितले पण इतके
जे सकाळ धरून माझ्या पोटात काय नाही, आता खायला बसले इकून तिकून.
किती पिलेटी खाल्ले आता पोतर.
कशाची उलची कशी होती तेवढीच.
अहो बुचकुली तुमच्या तोंडात बसत नाही, एवढे अर्धा किलोची बुचकुली आणली तुम्ही.
मग माझ्या घरचं खाल्लंय की जरी बुचकुली मारली तरी.
मी काय लगेच ते खात होतो होय तवा.
मग तसं कशाला जावायने हात घालायचा उष्टी करायची, म्हणून मी म्हटलं पटकीने घ्यावा खाऊन.
हा मग ते जाऊन द्या, बाकीचं राहून द्या. घ्या हो, लय गरगळत आहे पोरगी रातभर. तुझ्या मांड्या दुखत आहेत का रे?
पाय दुखत आहेत.
पाय दुखत आहेत.
पण मी काय करू मग आता? तो बाप आहे का घरी?
आम्ही सांगतोय मामाच्या काय हातात आहे, त्यांच्या काय हातात आहे. हाग
नग नग
काय?
म्हणे तिथं हागात येत.
हा
तर काय नोटा हाकत्यात वय मग? हाग म्हणेन तिथं हागल्या काय नोटा हाकत्यात का? का आमच्या घरी हाय वय पैसा पिकतोय कुठून?
जाऊन द्या द्या.
बरं देते का?
तुम्हाला द्यायचेत का पोरगी तर ठेवीन.
कशाने देऊ?
हो नीट
ती पोरगी ठेवा
पोरगी तर ठेवीन.
नीट जरा नीट.
हा
काय जावई आला जरा शिस्तीत बोलायचं आणि हिशोबात बोलायचं.
यांनी काय बाया. म्हणजे तुम्हाला पैसे नाही दिले म्हणून एवढे चिडायला लागले का तुम्ही?
चिडायचं कोण? मी कोण? मी काय चिडलोय काय तवा?
इथं मला अजून पाणी पिऊ देणार ना अन्न खाऊ देणार की आले का?
मी चिडलोय? मी चिडलोय काय?
अयो आता तू चुप.
हे बघा पोरीची चप्पल.
ए कुणाला तुला हाणाय काढली काय?
नाही हो, मी दाखवतोय पोरीची चप्पल सुद्धा फाटली. हा घ्यावा तिला.
मग काय करू आता मी? तुमच्या घरी कामधंदा करीन सगळं करीन आणि चपला फाटलेल्या मला दाखवितान.
अहो चप्पल मी घेईन, तुम्ही काय करा मला आहे ना तुम्हाला सांगतो फक्त फक्त 25,000 लागत आहेत, तेवढे द्या आणि जाऊन दे बरं. करा घर मोकळं पटकून.
फक्त 25,000. इथं काय झाडाचा पाला तोडायचा नाही.
हाय तर तुमच्याकडं काल शेळ्या ऐकल्यात.
आणि आमच्याकडे 25,000 बी नाही येतोय नवऱ्याला आवर बाई.
अहो बरं शेळ्या ऐकलेल्या व्यापारी भेटला होता ना मला.
आणि इथं तसलं काय बोलाय नको लावून काय नको. हा मग
हा ते म्हणला 25,000च्या शेळ्या ऐकल्यात. तेवढे मला 24च द्या, राम द्या.
पण तो व्यापारी बी बरा तुम्हाला आला मिळायला कान फुकणी सांगायला.
अहो माझा जोडीदार आहे तो, माझा जोडीदार आहे, जोडीदार आहे.
कान मंत्र दिला काय त्याने 25,000चा सगळा तुमच्यापाशी? आणि आला वय सांगून तुम्हाला 25,000 तुमच्या सासूपाशी आल्या शर्टाच्या झपाटकीने आणायला. ते व्यापारी बरा तुम्हाला गेला सांगायला.
किती बोला त्यातला का इतकी नाही कवडी किंमत.
बोलाय जोगतो पैसे कुठून द्यायचे आणला काय झाडाचे तू गळ मग मला काय कर, मी काय करावा?
घर गळात होता आमचं रातभर.
आमचा बी शेड आहे.
थोडी लाज वाटून द्या. इतकी नका कवडी किंमत करू, इतकी नका कवडी किंमत करू.
बघ पैसे पाहिजे पार तोंडात हात घालून आमच्या आमच्या तोंडात हात घालून
जावई आलं तर फार तोंडात ती बुकणी घातली एवढी मोठी आणि काय तर थोडी
मग काय करावं? जावं आला म्हणून खाणं बंद करावा का?
ते खा काय खायचंय आम्हाला पैसे दे आम्हाला जाऊ दे.
नाही नाही खा ना, अजून एखाद्या प्लेट आणून दे. तुम्ही खा तुमच्याच
हाय का घरात शेव?
ती माझी मी घेते.
घर.
मी काय म्हणते आता जाऊ दे ते सगळं. दे बरं
काय द्यायचं?
अहो द्या राव पैसे.
ते आम्हाला पत्रे टाकायचे वरी दे बरं पैसे.
अगं तू बी कशी बोलू लागत का त्या पाहुण्यासारखं? ती पाहुणा दोन वेळचा चेंगट साऱ्या दोन वेळातला. ते बघ मग ताट आलं का हळूहळू पुढे.
हा ना,
ह्याच काय आहे भांदाड?
अहो का म्हणलं तुम्हाला,
माझी मी खाईन, तुम्ही असं नका बाय करू. असं मला कुणी असं हात घातलं आणि बघितलं की लय कसं काय नव्हतं, मला जात नाही, मला जात नाही असं केल्यावर.
इकडून तिकडे पैसे घेऊन चल.
खाऊन तर बसली सगळं जात नाही म्हण. ठेव या टाट पलीकड.
तो का आता पोरगी बी काही माझी असल्यावानी तर वागतच नाही.
हा
तुम्हालाच माहिती.
अयो काही कसं म्हणते त्यांच्या समोर तू?
अग मग तो माझी माया करावा का नाही? म्हणती गपगप्पा खाती काय नुक करती, जावाय सारखं बोलत, जावाय कसं टोचून बोलत आहे तसं तू बोलतेस.
माझ्या नवऱ्याला का हो तसे बोला तुम्ही माझ्या मायला?
तुला तर आता तुला म्हणायला लागले पोरगे माझे आहे का नाही, मग आता मला तरी काय माहिती.
आता ही माग ठेवलेलं ताट पटांगणात आणलंय
म्हणजे असं म्हणायचंय कुठून उचलून आणली होती काय मी?
उचलून नाही मग इच्छा आहे तू, पण हे जावायचं ऐकून तसलं आडवं तिडवं बोलू नको. मला मस्त तुझी माया आहे. हे जावय काय साधं नाही.
ओ माझ्या मम्मीला बोललं जाऊ नका बरं, दे पैसे.
पैसे मागायसाठी तू तशी करतेस काय?
काय
बहुरंगी वणी फिरती गोल गोल.
हा बो आता तर संपलं आपलं.
आई आहे तुझी की तरीच म्हणलं.
आ
काही बोलू नको ना मग नवरा आहे मग समोर, मागा तरी बोलायचं, नवरा समोर असतं वे.
नवरा तसला साहेब आहे तुझ्यावाने.
अहो तिकडून येऊन तुझ्या तोंड रांगवा आपण पैसे द्या.
बरे का आता तोंड रंगवाय काय ती नटरंगी आहे होय.
हा
तोंड रंगवायचं बाई.
नटरंगी
पैसे पाहिजेत का?
अरे म्हणजे ती लाले लिपस्टिक फाउंडेशन
पैसे पाहिजेत का?
बरं आहे का आता?
दे बरं पैसे.
उद्या
तू बी पैसे त्यांचं ऐकून काय मागू नको. माझ्यापाशी पैसे नाही तर. आणि शेरडा ऐकलेले पैसे म्हणतात ना 25,000, त्यांना कोणत्या व्यापाऱ्याने सांगितलंय त्यासाठी आलात काय तुम्ही पार माझ्या गळ्यातल्यावर कानातल्यावर?
गळ्यातलं द्या, गाण ठेव
किती म्हणीत आई?
महिनाभर ठेव,
सर सर
मनी किती?
महिना
लांबून बघ, मी सांगते तुला.
किती म्हणीत?
असते ना 10-12 फुलं काय असते ना 2-4 रुपयाची.
आणि फुलं कितीचे?
तुम्हाला गोडीत द्यायचे का रातच येऊन हिसकून पळाला?
तुम्ही पार मला काय हे करायला आलात का काय?
हा मग हक्क काय तेवढा
हा फुलं बघायला आणि डुलं बघायला आणि अगं बाया इथं पार गळ्याला हात घालायला लागली.
द्यावा लागणार आहे तुम्हाला.
बघ मग
बघत होते मनी मोपून ना आता 10,000 रुपये ग्राम सोनं झाले.
मनी किती येत आणि काय किती.
अहो इतक्या दिवसातून जावं तुमच्या दारात आलाय, तुम्ही इतकं हलकटवणी धरीता का?
बरं का आता मग खायचं दिलं पिकून.
ते ठेव खाली, बोल आधी.
काय आता काय जीव गुतलाय काय नो, मेल्या तरी मरता मरता नाही आणि एक घास खाऊन मरावा.
तुम्ही काही म्हणू नका,
हा मग काय.
बघ आता जावायचं बोलणं काय केलं मी काय लहान लेकरू हाय बाई येड्यावानी करायला.
करतीच ना तशी तू येडवानी.
आता माया ताटात हात घातल्यावर मला खपत नाही.
तुम्हीच बघा आता काय ते.
कुणीच घातला तरी खपत नाही.
नाही बाया कुणी नाही घालायचा हात, नाही घालायचा. माझ्या तांब्याने पाणी कुणी नाही प्यायचं, माझ्या ताटात हात नाही घालायचा.
कोमे गेला का पैसे?
काय
चल तुला माहिती ना परत मिस्त्री.
आय दिने पैसे मनावर बसलाय.
अहो तिकडे मिस्त्री येऊन बसलाय ते पत्र घ्यायला.
मग मिस्त्री काय तिकडं मी त्याला येऊन बस म्हणले काय?
नाही पण मी म्हणलं मिस्त्री तरी मिस्त्री मला म्हणत होता, मिस्त्री मला म्हणला तुम्ही चालला सासूकडे पैसे द्यायला पण ती देईन का?
मिस्त्री येऊन बसलाय तर मी बस म्हणले त्याला.
अरे म्हणलं माझी सासू जगात अशी कोणाची सासू नाही नुसती तल्ला. मला नुसतं नजर पडलं तरी म्हणलं का बे असे 50 आणि 100 आणि 500 देते.
राहून द्या राहून द्या राहून द्या राहून द्या राहून द्या. शिस्तीला धरा. हरभऱ्याच्या झाडावर चढवून हरभऱ्याच्या फांद्या मोडत्यान.
खरंच तसं म्हणलात काय?
अगं ही मला हरभऱ्याच्या झाडावर चढवायचं काम चाललंय.
नाही नाही,
500 शिव्या द्यायला
मै सासू लय चांगली आहे, आता खाऊ द्याय ना, 17 वेळा खायचं टोमणं दिलंय.
मग त्या म्हणलं बाजारात कुठं नजर पडली तरी असे 500 नोट काढून देतात. मग आम्ही म्हणलं
तेच म्हणलं हरभऱ्याच्या झाडावर नका चढू, फांद्या मोडत्या हरभऱ्याच्या.
हे पत्राला तर म्हणलं कवा देते ना, मग घे दे ना पटकन.
हा ना बर.
दि बरं, एवढं नवल करतोय मनावरा.
ह्यांचे आई बापा कुठे गेले? नवल करतोय गटकीभर, आता पैसे घेऊस तर गोड बोलायला लागल्यात,
तुमच्या लेकीने वायली काढलं ना.
वायली
गोड बोलायला लागल्यात आता पैसे घेऊस तर, आणि
नाही,
वायली
मला हरभऱ्याच्या झाडावर चढवायला लागल्यात.
तुमच्या लेकीनेच वायली काढले. नाही नाही ना, तसं कसं जमन बरं?
काय जमत नाही. अहो पैशाला तुम्हाला पैशाची गरज लागली, सासूकड पैशासाठी यावा वाटलं, सासूला उलच खायला नाही काय आणावं वाटलं? आणायचं उलच केळ एखादा डझन, एखादा किलो सफरचंद, हा अजून काय ते फुरूड असतंय ते डायमंड फुरूड नवीन निघलंय, अहो मला किती खाऊ वाटतं की.
ड्रॅगन फ्रूट.
ते नाही आणा वाटलं वय का तुला नाही सांगा वाटलं नवऱ्याला?
पैसे पैसे
बाग माया खाण्याचे पैसे लगेच पैसे,
पैसे नाही तर आमच्याकडे खायला.
माया खाण्याचे पैसे काढते पैसे, आणि तुला कसे पैसे द्यायचे वय जावय? आता कशी खाली गोण घातली पोलीस का बरं?
अहो मला तुमची लाज वाटते सासू म्हणायची लाज.
पैसे मागायला आल्यावर नाही लाज वाटत, आणि मला खायला आणायचं म्हणलं की लाज वाटते.
नाही नाही, लाज वाटते लाज.
मला खायचं डॉक्टरनी सांगितलंय मला खायला.
तुम्हाला सांगतो, मी तुमच्या दारातच आलो नसतो, पण तुमच्या पोरीने वायली काढल्या आई बापातून.
करून द्या तुमचं, मी वाजणारा म्हणले,
काय तुमची पोरगी म्हणली ना काय कमी पडली तर माझ्या आई बापाकडून आणि
मीरा नाही म्हणले, मला काय घेणं देणंच नाही. ए तू वाजरा म्हणले की माझ्या पैसे जीवावर चलून द्या तुमचं.
मग काय म्हणले होते तू?
मग हे मला घासभर खायला नाही आणलं तुम्ही, तुला माहित नाही मला खायला लागत, मी आजारी माणूस आहे.
उलट फुगलात ना, उलट फुगलात.
माहिती
काऊन काऊनच तुमचं घर बुडवलं तुम्ही.
मग
ह्यांना म्हणलं तर हे म्हणले एक पार्लेजी घेऊन जाऊ 5 रुपयाचं.
काय चिकटतोय नवरा साऱ्या दुनियातला.
एक काम करा, हे थांब थांब, माझं ऐका आता.
म्हणलं बांगड्या भराय तरी घेऊन जात, म्हणलं नग नग.
तुम्हाला आहे ना, तुम्ही आता पैसे द्या, तुम्हाला 8-15 दिवसांनी माघारी द्यायला येताना 2 किलो चिकन, 1 किलो बोकडाचं मटण, तिकडूनच येतो मी, हॉटेलमध्ये बनवून घेऊन येईन. तुम्ही कशाला काळजी करता?
तवर मरून जाते उपाशी राहून,
मग उपाशी राहायचंय वय, खात जा.
मग तुमच्या जीवावर खात जा.
तसं नाही, मी येताना सांग
कवा यायचंय परत? आता पैसे न्यायचे माझ्याकडून परत यायचंय मला खायला घेऊन, म्हणजे वर वर माया आणि उपाशी मर ग बाया, वर वर माया.
खरंच आपल्या घरी पावशेर आणत नाहीत. अगं बरे आमच्या घरी पावशेर बी नाहीत आणत.
आणि मला कवा आणायच्यात?
हा
तुमच्या जीवासाठी काय बी
आता काय काय हे बी हिथं मायाच मूठ मारली होती.
बंद कर की जराशी खायचं.
खाऊन दे, खाऊन दे, खाऊन दे.
खाऊन दे खाऊन दे
लेका सुनाच्या राज्यात परत खायला नाही मिळायचं.
खाऊन दे. मी आपल्याला खायला आणले बाय चोरून, लेक सुना बी आणू देत नाहीत, मग झाडाखाली निवांत बसली का.
निवांत आज बाजार होता, सकाळ सकाळ बाजाराला लावलं तुझ्या बापाला मला वेगळं खायला.
धन्य धन्य ते माता पिता ज्यांनी तुम्हाला जन्माला घातलं.
कुणाला?
आम्हाला.
हा तुम्हाला घालून द्या, तुम्हाला घालून द्या.
इतकेची येडे लोक नाही बघितले बाबा आम्ही.
कोण?
म्या
आम्ही येडे असू शहाणे असू, आमच्या ह्याने आहेत, तुम्ही ग बसा.
बरं देते गळ्यातलं घे आणि चल.
दे बरं गळ्यातलं.
आली का
अरे पण गळ्यातल्याची गरजच नाही ना. 25,000ची थपी 24,000 घेऊन चल.
चला दे.
तू? आली का फिरून फिरून भोपळ्याच्या चौकात?
ते भोपळ्याचा चौक जळू दे मला, पैसे दे पा, घर गळत आहे मग.
भोपळ्या चौक जळून दे, पण तुला पैसे आले बाय हुंड्यावर.
मला हुंडा पाहिजे, मला नका देऊ उसने पैसे. हा द्या.
हा
आता कायचा हुंडा?
बघा आता.
नाही नाही पाहिजे, तसंच पाहिजे. आता बळच पाहिजे देच, नाही तर हलत नाही. हो द्या तुमच्यात म्हणून मी इथं झोपतो.
झोप आहे काय नाही खाली, मग शर्ट मळण, शर्ट मळण धुवा लागतंय.
ए झोपाय नको लावू मला, खाऊन होऊन दे, खाऊन होऊन दे मला, झोपाय नको लावू इथं.
तू खाय, तू होऊ दे आधी, तू खाऊन घे. भर नारड्यामध्ये कोच पैसे मागाय आलं म्हणतो तर खातच बसली या, काय नाही काय नाही.
एक काम करा,
मैली कुळी हायच गड्या असली, माझ्या तोंडावर ताट मारी ती, खाऊन दे जीवाला मारीत नसत्यात.
अहो तुम्हाला उठाय बसाय ना नुसतं खाऊ काय?
खाती तरी काय आला म्हणते मी सारखंच.
हा नाही अजिबात नाही.
का एवढी जड झाले वय? दुखत आहे माझं आजार, हे आज तर तोंडाला चव आली.
तुमच्या दारात लय मच्छर झाले,
आव हाणून घेऊ नका ना.
तुम्ही तोंडात मरणाचं हाणून घ्या, पण माझ्या तोंडाला आजच चव आली.
मच्छर झाल्यात मच्छर.
आज तर चव आली माझ्या तोंडाला, आज तर खायला लागले आणि त्याच्यात तुम्ही लगे टपाकले.
लय चांगलं चांगलं खातीला काय तू.
चांगलं नाही, काजू बदाम पाहिजे होते बाय, पण आपल्या परिस्थितीला आग लागली.
कोणत्या देवाने
काजू बदाम पाहिजे होते, आपल्या परिस्थितीला आग लागली, पैसा नाही.
जळू दे
नाही मी काजू बदाम छटाक छटाक आणलं असतं तर खाल्लं नसतं वय ग बाय. लय जीवाची माझ्या ही चालली.
जाते का किलो किलो काजू बदाम आणते का?
पैसे.
आणायचं होतं ग उलस कोमल, तुला माहिती मला खायचा नाद आहे.
हा
मग आणायचं होतं उलस.
तंदुरी चिकन करून आणते आता.
चिकन नाही आवडत असं नाही का, काजू बदाम आणि ती अगं बाय
मटन, बोकडाचं मटन. तू का म्हणून माझ्या नवऱ्या पुढचं ताट उचलते म्हणा सारखं.
ताटाकड काय ध्यान आहे तुमचं?
चहा पाणी तर विचारलं सगळं नाही आम्हाला आल्यापासून.
जीत हलकट ह्याला म्हणतात.
तुला माहिती आहे का? अगं बाया तुला माहित आहे का, जावायच्या उष्ट खाली अशी मान हालती, त्याच्यामुळं मी ठेवलं हात लावू देत नाही.
मग उष्ट ठेवीतच नाही, मी सगळं खातो ना.
मान हालती.
सगळं खातो म्हणते ते.
नका नका ठेवीत, मी बोलते त्यांना, मग नंतर बघू चहा पाणी तुमचा पहिल्याच पैशाचा काहीच काय.
ए अजून 2 वर्ष मी पावसात झोपन, आपल्याला पैसे नको आणि पाणी नको. चल घासातला घास द्याय ना तर पैसे का द्यायच्यात? मी बी कोणाकडे आलोय पैसे नाही याला, जीत हलकट लोकांकडे.
ए मला येऊ द्या.
चहा पिऊन जा,
खा दे खा, तू खाऊन घे.
चहा चहा पिऊन जा,
पोपसा बिपसात गुतन तर निघाली तर डोळं पांढरा होत्या.
चहा पिऊन जा ना अगं.
नको नको नको, चहा बी नको. लय आनंद झाला.
चहा पिऊन जा, चहा.
घे तू चहा, आधी ते खाऊन घे.
अगं कसं कसं चहा थांब.
करते करते चहा.